तीनशे पंचवीस वर्षांपासून चालत असलेली परंपरा, नवसाक पावणारो आणि हाकेक धावणारो, एकवीस दिवसात तीन रूपात धारण करणारो ह्यो आपलो तारामुंबरीचो खवळे महागणपती. तर नमस्कार मंडळी, मी पियू, मी राहतोय कोकणात आणि जागा करीन तुमच्या मनात. देवगडच्याच बाजूक असलेल्या निसर्गाच्या कुशीत बसलेल्या या तारामुंबरी छोटासा गाव. हय येतात असा वाटतं की जणू काय ह्या जगात सौंदर्याचा वरदानच प्राप्त असा. सुरुवातीकच आपल्याक मिळाला त्या ह्या तारामुंबरीचा विठ्ठल रखुमाईचा मंदिर, ज्या मनाक एक वेगळीच भुरळ घालून जाता आणि या निसर्गाचा अजून सौंदर्य वाढून टाकता. थंयनाच जराशे पुढे येलास की तीनशे पंचवीस वर्षांपूर्वीपासून जी परंपरा चालत इलेली असा आपल्या लाडक्या बाप्पाची, तो लाडक्या बाप्पा म्हणजे आपले खवळे महागणपती, जो गणपती बाप्पा पूर्ण जगभरात प्रसिद्ध असा. पुढे जसं मंडळी इले तसं अफाट अशी गर्दी होती, ती म्हणजे आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी. कितीतरी भाविक भक्त ये होते आणि आपल्या बाप्पाचं दर्शन घेत होते. जसे मंडळी तुम्ही ते पावंडे उतरान खाली असाल तसा एक भला मोठा असा प्रवेशद्वार दिसतला आणि प्रवेशद्वारान जसे भुतूर जाशाल तसा आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा दर्शन होतला. तर मंडळी ना, ह्या बाप्पाची एक विशेषता असा, ती विशेषता म्हणजे ह्यो जो आपलो बाप्पा असा ना, तो जवळजवळ शेतातल्या दीड हजार किलो मातीपासून बनवलेलो असा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यो गणपती बाप्पा जगातलो एकमेव गणपती बाप्पा असा जो एकवीस दिवसात तीन रूपात आपल्याक बघूक मिळता. त्याच्यातलाच पहिला रूप म्हणजे धवल म्हणजेच पवित्रता, दुसरा रूप म्हणजे रक्तवर्णी म्हणजेच शक्ती आणि तिसरा रूप म्हणजे हरित म्हणजेच समृद्धी. आणि ह्या जो रूप असा ना ता तिसराच असा. साल सतराशे एक पासून सुरू केलेलो शिवतांडव यांनी ह्यो उत्सव आज तीनशे पंचवीस वर्षांपासून अखंड सुरू असा. हय देवारात येतात तुमका या खवळे महागणपतीची सगळी माहिती आपल्या ह्या पोस्टरद्वारे बघूक मिळतली. तसाच मंडळी ह्यो भारतातलो आपल्या एकमेव बाप्पा असा ज्या बाप्पाक लिम्का बुक ऑफ रिवॉर्ड ह्यो मिळालेलो असा. तसोच मंडळी या बाप्पाचो विघ्नहर्ता महागणपती म्हणून एक असो एक चित्रपट सुद्धा असा. हय मंडळी एकवीस दिवसात कधी यावा तुमका गर्दी ही मिळतली, कारण ह्यो जो बाप्पा असा ना तो एकदम प्रसिद्धच असा. पण किती गर्दी असली तरी शांतता ही पण तुमका हय इल्यार दिसतलीच. कसलीच धक्काबुक्की नाही, कसलोच वाद विवाद नाही. शांततेत रावान रांगेत रावान ह्या गणपती बाप्पाचा दर्शन तुमका मिळतला. त्या कारणान माका जरा ह्या अजून भारी वाटला. तर मंडळी तुम्ही अजून पण आपल्या या लाडक्या खवळे महागणपतींचा दर्शन नाही घेतला असतात तर नक्की येऊन घ्यावा. आणि आजची माहिती आवडली असेल तर फॉलो, लाईक, सबस्क्राईब तेवढा जाता जाता करून टाका. चला.